काळम्मावाडी धरणाजवळच्या दूधगंगा नदीपात्रात पाय घसरून धबधब्यात पडल्यानं इचलकरंजीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. मूळचा बिहारमधील आणि हातकणंगले तालुक्यातील कोरोची माळ इथं राहणारा 21 वर्षीय उज्ज्वल कमलेश गिरी असं त्याचं नाव आहे. पिकनिक पॉईंट इथं नदीपात्रातील धबधब्या शेजारून जाताना शेवाळलेल्या दगडावरून तो घसरला. त्यानंतर सुमारे 10 ते 15 फूट खोल पाण्यात तो पडला आणि बुडाला. त्यामुळे त्याच्यासोबत असलेल्या मित्रमैत्रिणींना मोठा धक्का बसलाय. इचलकरंजीच्या DKT कॉलेजमध्ये मूळचा बिहारचा उज्ज्वल गिरी हा विद्यार्थी शिक्षण घेत होता. उज्ज्वलसह अरुण लंबे, प्रीतम पकाले, प्रतीक्षा अनिल पाटणे असे चौघेजण आज काळम्मावाडी परिसरात फिरायला आले होते. दुपारी नदीच्या पलीकडे जाताना एका शेवाळलेल्या दगडावरून उज्ज्वलचा पाय घसरला. त्यामुळं तो थेट 10 ते 15 फूट खोल पाण्यात पडला. काही वेळातच उज्ज्वल पाण्यात दिसेनासा झाला. आजूबाजूच्या स्थानिक तरुणांनी उज्ज्वलला शोधण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याच्या प्रवाहाचा वेग आणि मोठमोठे दगड यामुळं त्याचा शोध लागलेला नाही. दरम्यान घटनास्थळी Kolhapur जिल्हा आपत्ती व्यवस्थापन दलाचं पथक दाखल झालंय. रात्री उशिरापर्यंत उज्ज्वलची शोध मोहीम सुरू होती.